आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बर बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा अशा वेळी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण नेमकं कुठल्या पक्षासोबत जायचं आपण कोणाला सहकार्य करायचं अशा पद्धतीचा विचार आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता ज्यावेळेला दोन हजार एकोणीस साली मी जेल मधून तुरुंगातून अपक्ष म्हणून या मूळ विधानसभा मतदारसंघामध्ये फॉर्म भरला कुठल्याही पद्धतीची यंत्रणा नव्हती उमेदवार म्हणून मला तिथे प्रचार करायला कोर्टाने परवानगी नाकारली होती कुठल्याही पद्धतीचं नेटवर्क नव्हतं पाच वर्ष कोणाशी संपर्क नव्हता तरी देखील या मुळच्या जनतेने मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ते केलेल्या कामाची जाणीव ठेवली आणि मला जवळपास चोवीस हजार सहाशे जवळपास पंचवीस हजार मत जेलमध्ये असताना दिली आज देखील दे या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे त्यामुळे तानाजी सावंत साहेबांना या जाहीर व्यासपीठाच्या माध्यमातून विनंती करतो साहेब या मोहळ विधानसभा मतदारसंघातल्या विकासाचे जे प्रश्न आहेत या मोळ शहरात पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल पंढरपूरच्या माझ्या सतरा गावातील लोकांचा रस्त्याचा प्रश्न असेल आष्टी उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल शिरापूरच्या टप्पाटूरचा प्रश्न असेल या पद्धतीचे अनेक प्रश्न जे मोहळ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी पोषक ठरणार आहे अशा प्रश्नांची उकल करण्यासाठी अशा प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला त्या लोकांच्या मदतीची गरज आहे राजकारणामध्ये केवळ भावनिक होऊन चालत नाही तर राजकारणामध्ये काम करत असताना कार्यकर्त्याने वास्तववादी दृष्टिकोन ठेवावा लागतो आणि आपल्या मागे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच आपल्या मागण्या मागे असणाऱ्या जनतेचा विश्वासघात होणार नाही त्यांची कामं रखडणार नाही त्यांची कामं पूर्ण होतील अशा पद्धतीचं नियोजन पुढच्या काळामध्ये करावं लागतं माझी कोणतीही राजकीय अपेक्षा न ठेवता कुठल्याही पद्धतीची सध्या राजकीय महत्वाकांक्षा न बाळगता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना ताकद द्यायचे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहायचे अशा पद्धतीची विनंती अशा पद्धतीचा विश्वास अशा पद्धतीचा आवाहन या जाहीर सभेच्या निमित्ताने करतो अधिक वेळ बोलत नाही परंतु हा रमेश कदम तुम्हाला शब्द देतो आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून आलात माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथे या कार्यक्रमाला हजेर लावली त्यामुळे तुमचा माझ्या माता भगिनीचा पाण्याचा प्रश्न असेल माझ्या तरुण युवकांना रोजगार देण्याचा प्रश्न असेल मतदारसंघामध्ये या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून दिलं दोन हजार चौदा साली आपण निवडून आल्यानंतर ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला ज्या लोकांनी आपल्याला मतं दिली त्या लोकांची आपण सेवा केली पाहिजे खऱ्या अर्थाने त्यांच्या अडी धावून गेलं पाहिजे म्हणून आपण मागेल त्याला पाणी मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीची योजना स्वखर्चात राबवू नये जवळपास आठ महिने आपण अशा पद्धतीने काम करत राहिलो ज्या वेळेला शंभर लोकांच्या सह्या माझ्यापर्यंत यायच्या आणि जेव्हा लोक सांगायची की आम्ही तुम्हाला ओळखत नव्हतो त्यामुळे आम्ही तुम्हाला मतदान केलं नाही ना ना, परंतु आमची अशी अशी पाण्याची समस्या आहे तर साहेब तेवढी आमची तुम्ही पाण्याची समस्या सोडवून द्या त्यामुळे आपण कुठली जात धर्म पक्ष न पाहता आपण त्या ठिकाणी आपली स्वतःची दीड कोटीची बोरिंगची गाडी पाठवायचो आणि त्या ठिकाणी पाणी बोर मारून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न निकाली काढायचो रस्त्याच्या बाबतीत आप देखील आपण तसंच केलं शंभर लोकांच्या सह आल्या किंवा ते कुठल्याही पक्षाचे असो जातीचे असो धर्माचे असो आपण त्या लोकांना तिकडच्या गावाला रातोरात ऍटलिस्ट आपण मुरमाचा रस्ता करून द्यायचो आपली स्वतःची जी यंत्रणा होती जेसीबी पोकलेन ती सगळी लावून आपण रातोरात तिथल्या चिलाऱ्या काढून शेतकऱ्याच्या शेतातला मुरून घेऊन पाण्याच्या टँकांनी पाणी मारून रोड रोडनी चोपून रातोरात रस्ता करून द्यायचो अशा पद्धतीने आपण ते आठ दहा महिने खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करायची म्हणून आपण काम केलं आणि मला अभिमानाने सांगायचं आहे की मोठच्या जनतेने मी केलेलं आठ महिन्याचं काम देखील या आठ वर्षानंतर देखील ती जनता विसरली नाही आता हा कार्यक्रम देखील जावायचा अनेक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला अनेक कार्यकर्त्यांना लोकांना या कार्यक्रमाला का जाऊ नको किंवा जाऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं काम केलं परंतु आज सर ही जी लोक आहेत ती फक्त रमेश करम या नावावर जमा झालेली आहे कुठल्याही पद्धतीचं राजकीय बॅनर नाही कुठल्या पद्धतीचा पक्ष नाही कुठल्याही पद्धतीचा राजकीय नेता नाही केवळ आठ दहा महिन्याच्या केलेल्या कामाच्या विश्वासात हा रमेश कदम दिलेला शब्द पाळतो आपल्या पाण्याचा प्रश्न सोडवतो आपल्या रस्त्याची अडचण दूर करतो अशा पद्धतीचा विश्वास या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्या विश्वासामुळे आज ही लोक या ठिकाणी जमा झाले लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे लग्न बस्त्याचे माहेर घर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध आमच्या भव्य शोरूम मध्ये लाकडी बेड लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेड मध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध त्यासोबतच सोफ्यामध्ये फुल कुशन लेदर सोफा कॉर्नर सोफा गिटार सोफा उपलब्ध त्यासोबतच स्टील रॉक कपाट लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये एलई डी टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन कूलर फॅन आणि डायनिंग टेबल खुर्च्या टीपॉय सागवानी देवघर झोपाळा अगदी योग्य किंमतीमध्ये उपलब्ध तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स दाते मंगल कार्यालयासमोर सांगोला रोड पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा